गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
इंस्टाग्रामवरून ओळखीतून झालेल्या आंतरजातीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून मुलीच्या वडिलांनी जावयाचे अपहरण करून बेदम मारहाण केली. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अपहरणातील विशाल मोहन अडसूळ, वय वर्ष 36, राहणार भुई, तालुका करवीर याची मिरज येथून सुटका केली. ही घटना रविवारी रात्री 9च्या सुमारास घडली. त्याचे भुयेवाडी कमानीपासून अपहरण केले होते. मुलीचे वडील श्रीकृष्ण महादेव कोकरे, वयवर्ष 45, राहणार कुपवाड, तालुका मिरज, धीरज उर्फ हनुमंत नामदेव पाटील, वयवर्ष 56, राहणार कवठेपिरान, तालुका मिरज व राजेंद्र परमेश्वर कट्टीमणी, वयवर्ष 33, राहणार कुपवाड, MIDC Sangli अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की विशाल व श्रुती यांनी वर्षभरापूर्वी इंस्टाग्रामवरून ओळख झाली होती. ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले, परंतु दोघांच्या लग्नावरून घरच्यांचा विरोध होता. त्यांनी 7 महिन्यापूर्वी पळून जाऊन लग्न केले. हाच राग मनात धरून मुलीचे वडील कोकरे यांनी विशाल याचे रविवारी रात्री भुयेवाडीतून अपहरण केले. त्याबाबतची तक्रार करवीर पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. मिरजेतील बेदा व्यापारी श्रीकृष्ण कोकरे यांचे साथीदाराच्या मदतीने अपहरण केल्याची माहिती पोलीस कॉन्स्टेबल रामचंद्र कोळी यांना मिळाली. त्यानुसार पथकाने मिरजेतून कोकरे याला ताब्यात घेतले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.